नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोलेनाथ. आजचा आपला हा प्रवास आहे तो म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारे ओंकारेश्वर आणि महाकालेश्वर उज्जैनमधला. कल्याण स्टेशनवरून संध्याकाळी 6 वाजता दौंड इंदोर एक्सप्रेस पकडली आणि आमच्या या प्रवासाला सुरुवात झाली. थोड्या गप्पा मारत आम्ही ट्रेनमध्ये काहीसा प्रवास चालू केला. मग तुषारने आणलेल्या या बाजरीची भाकरी आणि ठेचा याच्यासोबत भोजन करून आम्ही झोपून गेलो. सकाळी 6 वाजता आम्ही पोचलो ते उज्जैन स्टेशनवर. मग तिथे प्रत्येकजणाने आपले बॅग घेऊन आपला स्टेशन बाहेरचा प्रवास चालू केला. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एक छायाचित्र घेतले आणि निघालो आमच्या वॉल्वोकडे. वॉल्वो गाडी असल्याने कदाचित ती मोठी असू शकते, म्हणून मग आम्ही स्टेशन बाहेरील रस्त्यावर आलो. हीच ती आमची वॉल्वो, ज्याच्यात बसून आम्ही एका जवळच्या हॉटेलमध्ये गेलो. थोडंसं फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाला. चला, रेडी झालं, आता जायचं आहे ओंकारेश्वर. आता हे दोघंच जण आहे आम्ही सध्या. आता मागची गँग दाखवतो. आता हे गाडीमध्ये बसून आम्ही निघालो ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाकडे. इकडे पण रस्त्यात टोल आहेत, पण आपल्या मुंबईसारखे फ्री नाही.
गजब बेइज्जती है।
मग एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये CBI सारखी आम्ही धडक मारली आणि त्यांच्याकडे पोहे खायला घेतले. पोहे एवढे भारी होते की बनवणाऱ्याचे हात कलम करावेसे वाटले.
का बवासीर बना दिए हो।
आणि हॉटेल मालकाला भेटवस्तू म्हणून एक टाळा द्यावासा वाटला.
खाओ माँ कसम।
पण हॉटेलला दरवाजे नसल्याने ते आम्हाला करता आलं नाही. परत आपल्या गाडीत बसलो आणि निघालो पुढच्या प्रवासाला. आपला उज्जैन ते ओंकारेश्वरचा हा प्रवास जवळजवळ 115 ते 120 किलोमीटरचा होता. मग आता हा आपण ह्या नर्मदा नदीच्या पुलावरती पोचलो. हा नर्मदा नदीचा पूल पार करत आम्ही पोचलो श्री क्षेत्र ओंकारेश्वरमध्ये. हे काका आम्हाला अक्षय कुमारची स्कीम सांगत होते.
25 दिन में पैसा डबल.
25 दिन में पैसा डबल.
पण हेराफेरी आम्ही पण बघितला असल्याने त्यांना नकार देत आम्ही पुढे निघालो. भर उन्हात हा छोटू बर्फाचे गोड पाणी विकत होता. मग ते पिऊन आम्ही निघालो ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाटाकडे, म्हणजेच नर्मदा घाटाकडे. हाच तो नर्मदेचा घाट, जो दिवसभर जरी ओसाड वाटत असला तरी मात्र रात्रीच्या घाट आरतीमुळे आणि पणत्यांमुळे दिवाळीसारखा सजलेला दिसतो.
हीच ती पवित्र नर्मदा नदी आणि हेच ते तिचं पवित्र गोड पाणी. या नर्मदेचं सौंदर्य पाहण्यासाठी आम्ही ह्या तात्याच्या बोटीत बसलो. ही शीतल, जी थंड पावलांनी बोटीत चढली आणि ही कोमल, जी नाजूक पावलांनी बोटीत चढली. पाण्यावर तरंगणारी ही बोट एका बाजूनी खाली जाऊ नये म्हणून तात्याने या दोघांची अदलाबदली केली. काहीतरी तात्याने सूचना देत आम्हाला या प्रवासाबद्दल माहिती दिली. पाण्यात हात टाकून मी मासा शोधण्याचा प्रयत्न केला, पण मात्र माझ्या हाताला फक्त पाणीच लागलं.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
आणि हेच ते नर्मदेचं पवित्र पाणी डोक्यावरती घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आता प्रवास चालू झाला तो म्हणजे बोटीच्या सहारे आम्ही निघालो ओंकारेश्वर मंदिराकडे. हेच ते समोर दिसणारं ओंकारेश्वर मंदिर, जे पाण्यातून खूपच सुंदर दिसत होतं.
चला, फायनली आपण पोहोचलो.
Miracle.
हाले. आता आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे जिथं चाललोय. हा खाली सगळा नर्मदेचा घाट आहे. हा सगळा नर्मदेचा घाट आहे. पुढे ओंकारेश्वर डॅम पण आहे. मी आता से ओंकारेश्वर मंदिर.
हा रिकामा पूल बघून आम्हाला खूप आनंद झाला, पण पुढे गेल्यानंतर ही भली मोठी गर्दी पाहून आमचा जो आनंद आहे तो गगनातच सामील झाला. मग याच गर्दीच्या रांगेत उभे राहत आम्ही निघालो ओंकारेश्वर बाबाचे दर्शन घ्यायला. प्रवेशद्वार बघून थोडं बरं वाटलं, पण हे प्रवेशद्वार जसं आम्ही पार केलं तसंच आम्हाला समोरची ही भली मोठी गर्दी दिसली. घड्याळाच्या तासाच्या काट्याला पण मागे सारेल अशी आमची ही रांग पुढे सरकत होती.
आता थोडा ओंकारेश्वर मंदिराचा इतिहास बघूया. ओंकारेश्वर मंदिर हे एक हिंदू मंदिर असून जे मध्य प्रदेशमध्ये नर्मदा नदीच्या शिवपुरी नामक एका बेटावरती वसलेले आहे. हे द्वीप ओम या आकाराने बनलेले आहे. भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे एक ज्योतिर्लिंग आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून येथे एक विशिष्ट दिवशी मातीच्या 12,000 शिवलिंगे तयार केली जातात आणि त्यांची पूजा केली जाते. मग नंतर हे शिवलिंग नर्मदा नदीच्या पवित्र पाण्यात विसर्जित केले जाते. जवळजवळ 5 तास रांगेत उभे राहून ओंकारेश्वर बाबाचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आपल्या उज्जैनच्या महाकालेश्वर आणि काळभैरवनाथाच्या दर्शनाला. त्यासाठी आपण लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. जय भोलेनाथ.